नमस्कार मंडळी, आज आपण बनवणार आहोत शेवग्याची भाजी. त्यासाठी मी इथे तीन शेवग्याच्या शेंगांचे असे काप करून घेतले आहे आणि त्याची वरचे जे जाड शिर असतात त्या पण काढून घेतले आहे आणि स्वच्छ धुवून घेतलेले आहे. सोबतच मी दोन मोठे बटाटे घेतले, त्याला अशा प्रकारे चिरून स्वच्छ धुवून घेतले. आधी शेंगा आणि बटाटे शिजवून घेणार आहोत. त्यासाठी शेंगा आणि बटाटे एका भांड्यात घालून ते शिजेल इतकं पाणी त्यामध्ये टाकायचं आहे. सोबतच एक चमचा हळद आणि चवीपुरतं मीठ घालायचं आणि या शेंगा शिजवून घ्यायच्या. शेंगा ह्या आपल्याला पूर्णपणे शिजवून नाही घ्यायच्या, थोड्याशा कच्च्या राहू द्यायच्या, जेणेकरून आपण त्यामध्ये जे मसाले घालू ते या शेंगांमध्ये पूर्णपणे मुरतील. शेंगा शिजत्या तोपर्यंत आपण भाजीला लागणारं वाटण तयार करून घेऊ. वाटण करण्यासाठी मी इथं दोन मोठे कांदे घेतलेले आहेत, त्याला अशा प्रकारे उभे चिरून घेतलेले आहेत. खोबऱ्याचा किस करून घेतलेला आहे, धणे घेतले, चणा डाळ घेतलेली आहे, कोथिंबीरच्या काड्या घेतलेल्या आहेत. याने भाजीला चव छान लाग येते. त्यासाठी अद्रक, लसूण आणि सोबतच कढीपत्त्याची पानं पण घेतलेली आहे आणि एक मोठा टोमॅटो मी त्याच्या फोडी करून घेतलेले आहे. कढई गरम करायला ठेवली आहे. आता आपण सर्वात आधी यामध्ये खोबऱ्याचा किस भाजून घेऊ. याचा हलकासा ब्राऊन रंग येईपर्यंत आपल्याला याला भाजून घ्यायचं आहे. भाजून झाल्यावर एका भांड्यात याला काढून घ्यायचं. मी डायरेक्ट मिक्सरच्या भांड्यामध्ये काढते, तुम्ही ताटलीमध्ये काढलं तरी चालेल. यानंतर धने भाजून घ्यायचे आहे. मी हे वेगवेगळं याच्यासाठी भाजते कारण प्रत्येकाचं भाजण्याचा जो वेळ आहे तो वेगवेगळा आहे. खोबऱ्याचा किस हा लवकर भाजला जातो, धण्याला थोडा भाजायला वेळ लागतो, त्यामुळे मी हे सर्व एक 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 करून भाजून घेते आहे. आता यामध्ये भाजक्या डाळ टाकल्या आहेत, याला आपल्याला थोडंसं चटके बसेस तोपर्यंत भाजून घ्यायचं आहे. मी यामध्ये अद्रक, लसूण आणि कढीपत्ता हे सुद्धा भाजून घेत आहे. कोरडं वाटण सगळं भाजून झालेलं आहे. आता मी यामध्ये दोन चमचे तेल घालून कांदा परतून घेते. कांद्याला हलकासा ब्राऊन रंग येईपर्यंत याला भाजून घ्यायचं. कांद्याचा थोडा रंग बदलला की लगेच यामध्ये कोथिंबीरीच्या काड्या घालायच्या. वाटण करत असताना ह्या कोथिंबीरीच्या काड्या जर आपण वाटणात घातल्या तर भाजीला खरंच चव खूप छान येते. टमाटाही यामध्येच आपण शिजवून घेणार आहोत. तो शिजण्यासाठी मी त्याच्यामध्ये थोडं मीठ घातले म्हणजे तो लवकर सॉफ्ट होईल. टोमॅटोला झाकण ठेवून एक वाफ येऊ द्यायची म्हणजे तो लवकर शिजेल. टोमॅटो शिजलेला आहे. आता मी याला भांड्यामध्ये काढून घेते. सर्व वाटणाला थंड होऊ द्यायचं आणि त्यानंतरच ते मिक्सरमध्ये वाटून घ्यायचं.
आपण भाजीची तयारी करत होतो तोपर्यंत शेंगाही शिजलेल्या आहेत. आता यामध्ये काय करायचं आहे आपल्याला, यामधले जे आपण बटाट्याच्या फोडी टाकल्या होत्या त्या दोन फोडी आपल्याला बाजूला काढून घ्यायच्या आहे यामधून अशा प्रकारे, आणि याला ताटलीमध्ये अशा प्रकारे कुचकरून घ्यायचं आहे. हे असं केल्याने भाजीला चव खूप छान येते आणि सोबतच आपली भाजी सुद्धा ही चांगली घट्ट होते. वाटण थंड झालेलं आहे. मी ते मिक्सरमधून थोडं पाणी घालून त्याला बारीक असं वाटून घेतलेलं आहे. बघा अशा प्रकारे आपल्याला पूर्ण बारीक वाटून घ्यायचं आहे. आता त्याच कढईमध्ये मी दोन चमचे तेल घातलेलं आहे. तेल गरम झाल्यावर यामध्ये जिरं मोहरीची फोडणी घालायची. जिरं मोहरी तडतडली की यामध्ये आपण वाटलेला मसाला घालायचा आहे आणि याला चांगलं तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचं आहे. मसाला चांगला आपला परतला गेलेला आहे. याला आजूबाजूने तेलही सुटलेलं आहे, तुम्ही बघू शकता. आता यामध्ये आपण कोरडे मसाले घालूया. एक चमचा हळद, दोन चमचे लाल तिखट, एक चमचा कांदा लसूण मसाला आणि तुमच्या आवडीचा जो मसाला असेल तो तुम्ही यामध्ये घालू शकता. कोरड्या मसाल्यांना ह्या मसाल्यामध्ये चांगलं परतून घ्यायचं. यामध्ये आपण जी बटाट्याची प्युरी केलेली होती ती घालायची आणि ती पण या मसाल्यामध्ये चांगली एकजीव करून घ्यायची. भाजीची ग्रेव्ही आपली तयार झालेली आहे. यामध्ये आता आपले शेव शेंगा आणि जे बटाटे आहे ते घालून घ्यायचे. नंतर भाजीला चांगली शिजू द्यायची, म्हणजे जेणेकरून हे सर्व मसाले बटाटे आणि आपल्या शेंगांमध्ये चांगले मुरतील. तुम्हाला भाजीची ग्रेव्ही कशी हवी आहे त्यानुसार तुम्ही पाणी कमी जास्त घालू शकता. यामध्ये मी कोथिंबीर आताच टाकून घेते, कारण मला ही जी कोथिंबीर आहे ती शिजलेली खूप आवडते. तुम्ही भाजी झाल्यानंतर वरतून टाकली तरीही चालेल. भाजी चांगली शिजलेली आहे. आता ही खाण्यासाठी रेडी आहे. तुम्हालाही माझी शेवग्याच्या शेंगाची भाजीची रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक नक्की करा आणि कशी वाटली कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आणि जर तुम्ही चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग भेटूया आता पुढच्या नवीन रेसिपीमध्ये.